अध्यक्षा सुधाताई आणि सरचिटणीस इंदोगोली पवार, रंजना वासे, त्याचप्रमाणे वर्षेजी, तिरकेजी, पाटील साहेब,
आजचे अध्यक्ष पालघरकर.
या अध्यक्ष. तर महात्मा फुले यांनी जे गुलामगिरी ग्रंथ लिहिला आहे तो 1 जून 1873ला प्रकाशित झाला आहे. म्हणजे आज 1873 1900 जवळजवळ 150 वर्षानंतरचा काळ आहे. तर हा ग्रंथ त्यांनी का लिहिला? महात्मा फुले यांचा जो जन्म आहे तो 1827चा आहे आणि त्यांचा मृत्यू 1890ला झालेला आहे.
आवाज रेकॉर्ड लावू.
तेव्हा या त्यांच्या वयामध्ये त्यांनी त्यांचं जे जन्म आहे तो पेशवाईची, आपल्या महाराष्ट्रात पेशवाई जी होती, पेशव्यांचं राज्य होतं ते 1818मध्ये संपलं होतं आणि आता 9 वर्षांनी महात्मा फुल्यांचा जन्म झाला. महात्मा फुल्यांचा जो अनुभव आहे त्यांनी सुरुवातीला ते शाळा काढली, कारण तिथं मिशनरीज होते. तेव्हा पेशव्यांची सत्ता गेल्यावर महाराष्ट्रामध्ये इंग्रजांचं राज्य आलं. इंग्रजांच्या राज्यामध्ये त्यांना शिक्षणाची संधी मिळाली आणि ते शिक्षण घेऊ लागले आणि तिथं स्कॉटिश मिशनरी होते, त्यांच्या साहाय्यानं ते मॅट्रिक पण झालं त्यावेळेच्या तेव्हा. आणि त्यांना मग समजायला लागलं. तर त्यांना एक अनुभव असा आला की एक त्यांचा मित्र होता ब्राह्मण, त्यांनी लग्नामध्ये त्यांना बोलावलं त्याच्या लग्नामध्ये आणि ते जायला लागले. तर बाजूला ब्राह्मण पण होते. मग ब्राह्मण म्हणाले की हा शूद्र आहे, हा बरोबरीनं ब्राह्मणाच्या चालू शकत नाही. त्याचा अपमान केला, तो म्हणे आमच्या बरोबर चालू शकत नाही. ते अपमान केल्यामुळे महात्मा फुले घरी वापस आले की आणि वडिलांना विचारलं कसं काय, कसं काय हा नाही म्हणे बरोबर आहे त्यांचं, तू चुकीनं गेला त्यांच्याबरोबर, ब्राह्मण आणि आपली बरोबरी होऊ शकत नाही आहे. अशा प्रकारे मग ते विचार करायला की इथला धर्म काय आहे, जात व्यवस्था काय आहे, या सगळ्या त्यांनी विचार केला. आणि मग आपण कसे गुलाम आहोत, या देशातला जो शूद्रातिशूद्र माणूस आहे, स्त्री पुरुष आहेत, हे कसे गुलाम आहेत, याचं चिंतन त्यांनी केलं आणि म्हणून त्या चिंतनातून हा ग्रंथ तयार झालेला आहे. 1873मध्ये त्यांनी लिहिला आहे. तेव्हा त्यांनी अशी मांडणी, आता काही मुद्दे मी मांडले आणले या ठिकाणी आहे की ते असं म्हणतात की आर्य किंवा ब्राह्मण ह्या देशातले मूळ निवासी नाही आणि ते अतिशय धूर्त होते, क्रूर होते, गर्विष्ठ होते आणि आजही ते आपण पाहता आजही तसेच आहेत. त्यांनी काही काही शब्द मी हे केला, त्यांनी राक्षस म्हणतो आपण, रावण हा राक्षस होता, ते असं म्हणतात रावण शब्दाचा अर्थ रक्षक आहे. रावण हा रक्षक होता, राक्षस वाईट नव्हता, कारण तो इथल्या समाजाचा रक्षण करणारा होता आणि ब्राह्मणाच्या दृष्टीने तो वाईट होता, म्हणून त्याला राक्षस शब्द वाईट ठरवण्यात आलेला आहे.
आणि त्यांचं रक्षण कोणाचं? तर आर्यांपासून बहुजनांचं रक्षण करणं हे राक्षसांचं काम होतं. राक्षस हे आपल्यासाठी कामाचे आहे. रावण हा बहुजन समाजाच्या कामाचा आहे आणि राम हा ब्राह्मणाच्या कामाचा आहे. म्हणून रामाचं मोठं उदो उदो ब्राह्मण लोक आजही करतात. राम मंदिर बांधणं किंवा राम राम सगळं करणं हे ब्राह्मण जास्त करतात आणि रावणाला शिव्या देतात, कारण रावण समतावादी होता, रावण चातुर्वर्ण्याचा विरोधक होता. त्यांनी असं म्हटलं, आर्यांनी या देशामध्ये आक्रमण केलं आणि त्यांचा त्या आक्रमणामध्ये संघर्ष झाला. म्हणजे नुसतंच आक्रमण केलं नाही, पण इथल्या लोकांनी देखील, इथले जे असुर लोक होते, राक्षस लोक होते, त्यांनी लढाया केल्या त्यांच्याशी, आर्यांशी, ब्राह्मणांशी. आणि त्याच्यामध्ये लढायामध्ये काही काळानंतर आर्यांचा विजय झाला आणि बाकी मग त्यांनी गुलाम केले. जे लोक त्यांचा पराभव झाला ते जसं आता इंग्रजांचं राज्य इथे होतं, म्हणजे आपण इंग्रज गुलाम होतो, राजकीयदृष्ट्या गुलाम होतो आपण, तसं सामाजिकदृष्ट्या होतो. आणि त्यामुळे तसं ब्राह्मणांचं गुलामी ही पहिल्यांदा राजकीय होती, म्हणजे संघर्षातून गुलाम झालो आपण. आणि त्या गुलामीला मग ते कशा प्रकारे हे करायचं, हे गुलामी कशी कायम ठेवायची, याच्यासाठी मग त्यांनी ब्राह्मणांनी जाती, महात्मा फुले म्हणतात की त्यांनी मग जाती व्यवस्था निर्माण केली की हा, आणि त्याचे ग्रंथ निर्माण केले आणि त्या ग्रंथाच्या निर्मितीतून तुमचं मग आधी शिक्षण पण बंद केलं त्यांनी. आणि म्हणून त्यांनी तुम्हाला शूद्र अतिशूद्र असं नाव दिलं. आणि चातुर्वर्ण जो काही भाग आहे तो सुद्धा ब्राह्मण चातुर्वर्ण हे गुलामीसाठीच निर्माण करण्यात आला आहे. आणि महात्मा फुल्यांनी त्याच्यामध्ये पहिलं जरी तुम्ही 11वा भाग वाचला, त्याच्यामध्ये वाचानंतर मला वाटतं त्यांनी छान मजेदार मजेदार केलं आहे की ब्राह्मण हा ब्रह्माच्या मुखातून निघाला असं वेदामध्ये आहे. ऋग्वेदामध्ये तो एक भाग आहे की ब्राह्मण हा ब्रह्माच्या मुखातून निघाला, क्षत्रिय बाहूतून निघाला आणि वैश्य मांड्यातून आणि शूद्र पायातून निघाला आहे, त्यांचा जन्म झाला आहे. तर महात्मा फुलेंनी हा विचार केला. आणि आपण जर सर्वसामान्य लोकांना विचारलं की ब्राह्मण कसा आला तर माहीत नसते लोकांना की बाबा कुठे. पण हे ब्राह्मण महात्मा फुलेंनी त्याचा विचार केला की कारण त्यांच्या ग्रंथाचं वाचन केलं त्यांनी, त्या ग्रंथाचं वाचन म्हणून त्यांना कळलं की ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण हे त्यांनी सांगितलं, वेदामध्ये सांगितलं आहे. आणि मग ते असं म्हणतात की हा ब्राह्मण मुखातून कसा आहे, तोंडातून कोणी निर्माण कसं होऊ शकते? तोंड म्हणजे काही गर्भ राहू शकतो का तिथे? त्याला तिथे वाढू शकला का तो गर्भ? त्यामुळे तो इतकं उडवला आहे त्यांनी म्हणजे महात्मा फुल्यांनी, ते आपण आज नाही करू शकत. तेवढी उडवलं त्या ब्राह्मणांचं की तुम्ही विचित्रप्रमाणे तुमचा जन्म आहे, तुम्ही माणसंच नाही आहात, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. आणि म्हणून ते त्यांनी असं म्हटलं आहे की हे गुलामी जी आहे आपली, ती गुलामी काय आहे? तर त्यांनी हेही उदाहरण दिलं की एक शहाणा किंवा एक धूर्त माणूस 10 अडाणी लोकांना गुलाम त्यांचे मन बळवू शकतो, त्यांचं मन बिघडवू शकतो. एकच माणूस 10 अडाणी हुशार असेल, धूर्त असेल, तो 10 लोकांना आपल्या नादी लावू शकतो, त्यांचं मत बिघडवू शकतो. आणि म्हणजे मग काय होतं, हे 10 लोक एकटे असते, एकत्र असते, एका मताचे असते तर ब्राह्मणांचे चाललं नसतं. परंतु या 10 लोकांमध्ये त्यांनी भेद निर्माण केले आणि त्यांना मग सांगितलं की तुम्ही नीच आहात, तुम्ही उच्च आहात, त्याच्यामध्ये त्यांनी भांडणं लावले आणि म्हणून ते आपसातच भांडत राहिले हे 10 लोक. आणि मग ब्राह्मणांना कोणी बोलू शकले नाही. अशी स्थिती आजही आहे की आपण ब्राह्मणांना टार्गेट करण्यापेक्षा आपण आपसामध्ये टार्गेट करतो, दलित असो, ओबीसी असो, आदिवासी असो, अशा प्रकारे टार्गेट करतो आणि आपसामध्येच किलोंड्या करतो. त्याच्यामुळे ब्राह्मणांकडे बोट दाखवणं सुद्धा आपल्याला जमत नाही. आणि म्हणून महात्मा फुले म्हणतात की हे भांडणं आणि मग हे तुमच्यामध्ये मनामध्ये रुजावं म्हणून त्यांनी ग्रंथांची निर्मिती केली. सतत भागवत असेल, रामायण असेल, महाभारत असेल, या सगळ्या लोकांची ग्रंथाची निर्मिती यासाठी केली की तुमच्या डोक्यावर सतत सातत्यानं ते विचार आले पाहिजे. आणि म्हणून आपण हे बदललं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे की. आणि त्यांनी मग तुलना केली आहे गुलामीची. अमेरिकेमधले गुलाम जे काळे लोक आहेत ते अमेरिकेमध्ये गोऱ्यांनी त्यांना गुलाम केलं होतं, परंतु ते गुलाम देखील भारतीय गुलामापेक्षा चांगले आहेत त्यांनी, कारण काळा माणूस गोऱ्याच्या घरी जाऊ शकतो, स्वयंपाक करू शकतो, पण इथला अस्पृश्य माणूस किंवा शूद्र माणूस ब्राह्मणाच्या घरी जाऊ शकत नाही, अंगणात जाऊ शकत नाही. ही स्थिती होती आपल्या इकडे. मागे पुण्याचं उदाहरण आहे, खानोलकर कोणती बाई आहे
हो ते.
हो, स्वयंपाक
की मराठा बाईला म्हणजे तू आमच्या गणपती उत्सवामध्ये स्वयंपाक करू शकत नाही कारण तू शूद्र आहे.
शूद्र आहे.
म्हणजे मराठी स्वतःला क्षत्रिय म्हणतात, परंतु त्या ब्राह्मण बाईने सांगितलं की तू शूद्र आहे, अस्पृश्य आहे. अशा प्रकारची जी भूमिका आजही ब्राह्मणांची आहे. आणि म्हणून ते असं म्हणतात की ब्राह्मण हे तुम्हाला शूद्र समजतात, कारण चातुर्वर्ण्यामध्ये जरी असलं तरी आज कलियुगामध्ये फक्त दोनच वर्ण आहे, ब्राह्मण आणि शूद्र. म्हणून आज सगळे लोक दोनच वर्णामध्ये आहेत, काही शूद्र आहेत, काही ब्राह्मण आहेत. अशा प्रकारे आपण ठीक आहे. आजही ते म्हणतात की ब्राह्मण हे ब्राह्मणाची वृत्ती बदलली नाही, ते गर्विष्ठ होते तसे आजही आहे. ते आधी गर्विष्ठ होते, आजही गर्विष्ठ आहेत. आणि ते जर गर्विष्ठ राहिले तर आज तुमची जी स्थिती आहे शूद्राती शूद्रांची स्थिती बदलणार नाही. आणि म्हणून असं त्यांनी जे मांडलेलं आहे. तर आणखी तुम्हाला हे त्यांनी ज्या प्रकारे शूद्राती शूद्रांना भट लोकांच्या गुलामीत राहावं लागते आणि ब्राह्मण हे स्वतःला मालक समजतात.
राहू दे बोलतो.
महात्मा फुले तरी तो गावातल्या लोकांना भुलवतो तो मालक बनतो. आजही देशाची स्थिती तीच आहे. आज जर तुम्ही पाहाल तर गोळवलकर किंवा RSSचे लोक असं म्हणतात की आम्ही या देशाचे मालक आहोत.
मालक.
आणि त्याचप्रमाणे आपणही म्हणतो त्यांना, जेव्हा तुम्ही म्हणता की ब्राह्मण उच्च आहे तेव्हा तुम्ही स्वतःला खाली समजता. ब्राह्मण आणि मी बरोबरीच आहो असं कुठलाही माणूस या देशातला म्हणत नाही. मराठाही म्हणत नाही की तेली माळी कुणबी असेल, OBC असेल, कोणी म्हणत नाही की ब्राह्मण आणि आम्ही बरोबरीचे आहोत. म्हणजे तुमचं नातं काय, तुम्ही स्वतःलाच खाली समजता. OBC म्हणजे खाली असणं आहे, SC म्हणजे खाली असणं आहे आणि ST म्हणजे पण खाली असणं आहे, बरोबरीचं नाही आहे. आणि म्हणून इथे त्यांनी जे मग त्यांनी हे पण सांगितलं आहे, परशुरामानं कसं क्षत्रिय लोकांना म्हणजे इथल्या मूळ लोकांना कसं मारलं त्यांनी, गर्भामधले त्यांना पण मारून टाकलं.
मारून टाकलं.
अशा प्रकारे त्यांनी म्हणजे 3% लोकांनी तुम्हाला इथल्या लोकांना गुलाम कसं केलं, म्हणजे 3% लोक तुम्हाला गुलाम कसे करू शकतात ते त्यांनी उदाहरण दिलं असं की म्हणजे इंग्रज लोक किती आले होते, 3% नव्हते, 1-2% असतील, 100-200 असतील.
100 लोक.
तर एवढ्याशा लोकांनी पूर्ण देशाला गुलाम केलं, तर ब्राह्मण देखील त्याचप्रमाणे गुलाम केलं आहे.
अर्धा टक्का.
म्हणजे आपण म्हणतो ना तुम्ही एवढे मोठे लोक आहात, पण तुम्ही गुलाम कसे आहात, तर त्यांनी जे प्रयत्न शेकडो वर्षांपर्यंत केले. म्हणून महात्मा फुले म्हणतात इंग्रजांची गुलामी परवडली, कारण त्यांची सामाजिक गुलामगिरी नव्हती. इंग्रजांची गुलामी राजकीय होती फक्त, आणि ब्राह्मणांची गुलामी 3000 वर्षापासूनची आहे.
सुधारणावादी होती.
तेव्हा आपल्याला ही जी गुलामी यांनी बसवलेली आहे की त्यांनी तुमचं मन गुलाम करून टाकले आहे. मन गुलाम केलं म्हणजे शरीर गुलाम होते. आणि अशा प्रकारे त्यांनी, आणि मग ते पुस्तक त्यांनी ते 11, 12 ते 15, 16 भाग आहे होते. त्याच्यामध्ये मग ब्रह्मा म्हणजे त्यांचे अवतार कसे आहे, मत्स्य, कच्छ, वराह, म्हणजे मासोळीतून देवाचा अवतार झाला, कच्छ म्हणजे कासवापासून देवाचा अवतार झाला, वराह म्हणजे डुकरापासून अवतार झाला. म्हणजे त्यांचे ब्राह्मणांचे अवतार देखील, देवाचे अवतार देखील असे प्राण्यासारखे आहे. त्याची पण महात्मा फुलेंनी खूप उडवलेली आहे. नंतर बळीराजाचा एक प्रकरण आहे त्याच्यामध्ये की बळीराजाचा आणि ब्राह्मणांचा, वामन आणि बळीराजा, आपण बळीराजा उत्सव करतो, तर वामन आणि बळीराजामध्ये संघर्ष झाला होता आणि वामनानं बळीराजाला दान मागितलं. कपटाचं दान होतं ते, की बळीराजा मला 3 पावलं भूमी द्या, असं दान मागितलं. आणि 3 पावलं भूमी मागता मागता त्यांनी मग ते सगळी कथा आहे, एक पाऊल
जमीन,
असं तिन्ही पावलामध्ये पूर्ण पृथ्वी आकाश हे सगळं मिळालं.
पृथ्वी, पाताळ, आकाश.
आणि एक पाऊल म्हणे आता 2 पावलावर पृथ्वी स्वर्ग आणि हे केलं, एक पाऊल कुठे ठेवू म्हणे, एक पाय कुठे ठेवू, तर त्यांनी सांगितलं की माझ्या डोक्यावर ठेव, आणि त्या डोक्यावर ठेवलं आणि त्याला पाताळात गाडलं. म्हणजे बळीराजाला म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना पाताळात गाडलं म्हणजे काय, जमीन पुरलं, गरिबीत ठेवण्यासाठी ते सगळं केलेलं आहे. तर ही अशा प्रकारचं हे पण त्यांनी बळीराजाचा हे केलं, सांगितलं आपल्याला. आणि मग त्यांनी हे इंग्रजांच्या राज्यात देखील ब्राह्मणांचं कसं वर्चस्व होतं की ते देखील जे भट, कुलकर्णी, पटवारी हे सगळे ब्राह्मण असायचे आणि ते शेतकऱ्यांना कसे लुबाडायचे हे सगळं लिहिलं. म्हणजे ब्राह्मणांचे कसं ते सगळं त्याच्यामध्ये महात्मा फुलेंच्या याच्यामध्ये आहे की ब्राह्मण लोक इथल्या, तुमची तेरवी असेल, तुमचं नाव ठेवणं असेल, बारसं असेल, लग्नाची तारीख असेल. आज कोणाला विचारतो आपण? लग्नाची तारीख ठरवायची असेल तर ब्राह्मणाकडे जातो, मुलाचं नाव ठेवायचं असेल तर ब्राह्मणाकडे जातात लोक, आणि मरणाच्या देखील ब्राह्मणाकडे जातात. की ते अस्थि शिरवायला गेले गंगेमध्ये तरी ब्राह्मण तुम्हाला लुबाडतो. अशा प्रकारे आजही तुम्ही ब्राह्मणांची गुलामी वाहत आहात. आजही ब्राह्मणांशिवाय तुम्ही स्वतःला किती शिकलेले असाल. आता 2 जुलै ही मला वाटतं तिथी आहे लग्नाची. 2 जुलैला खूप लग्न आहे आता, कारण ब्राह्मण सांगितलं या मुहूर्त आहे, मुहूर्त सांगतात ब्राह्मण, आपण मुहूर्त टाळू शकत नाही, याचा अर्थ ब्राह्मणाच्या आज्ञेमध्ये आहोत. म्हणून तुम्ही नाव ठेवताना तुमची राशी आहे, ब्राह्मणाला विचारतो. म्हणजे आजही तुम्ही गुलाम आहे की नाही याचा विचार केला पाहिजे. आजही आपण गुलाम आहोत. आजही आपण समजतो की ब्राह्मणाची भाषा शुद्ध आहे, आपली भाषा अशुद्ध आहे. आजही समजतो की ब्राह्मण हुशार आहे, आपण बुद्धू आहोत. अशा प्रकारे आपणच स्वतःला कमी समजणं म्हणजे ब्राह्मणांचा विजय आपण करतो आहोत. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी सांगितलं की यांना त्यांनी मग त्यांची तारीफ केली आहे इंग्रजांची. इंग्रज लोकांनी हे जे पेशवाईमध्ये हाल होते महारांचे, रस्त्यावर चालू शकत नव्हते, ते पहिल्यांदा बंद कोणी केलं? बाबासाहेब आंबेडकर याच्या आधीच हे झालं आहे. म्हणजे इंग्रजांनी महारांचं जे काही हे केलं, महारांना जे हे होतं की तुम्ही अंगणात जाऊ शकत नाही, तुम्ही रस्त्यानं चालू शकत नाही, महार लोक, महार माण पुण्यामधले, ते बंद इंग्रजांनी केलं आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जन्म नव्हता त्यावेळेस, त्यावेळेस त्यांनी इंग्रजांनी त्यावेळेस त्या काम केलं, सामाजिक प्रगती केल्या, त्यांनी गावोगावी शाळा काढल्या आहे. ब्राह्मणांनी एकही शाळा काढली नाही, मंदिरं काढले फक्त. मंदिरं काढल्यामुळे ब्राह्मणांचा पोट भरण्याचा धंदा आहे आणि शाळा काढणं म्हणजे लोकांना शिक्षित करायचा धंदा आहे. म्हणून महात्मा फुले इंग्रजांची तारीफ केली की बळीराजा आहे, आम्हाला शिकवतात, आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे आज देखील तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य नाही, तुम्ही काही उलटं बोलले की आज अटक होते आहे. परंतु इंग्रज महात्मा फुले की मला बोलता आला होता, इंग्रजांचं राज्य आहे म्हणून मला लिहिता आलं, म्हणून मला बोलता आलं. समजा पेशवाई असती तर महात्मा फुले एकही पुस्तक लिहू शकले नसते. आणि आज जे आपण विचार पाहतो महात्मा फुलेंचे ते आहे कारण इंग्रजांचं राज्य होतं म्हणून आपल्याला महात्मा फुलेंचे विचार समजले आहे. इंग्रजांचं राज्य नसतं तर फुले नावाचा माळी माणूस फुलं देण्याशिवाय दुसरं काम करू शकला नसतं. म्हणून महात्मा फुल्यांच्या दृष्टीने किंवा आपल्या दृष्टीने देखील इंग्रजांचं राज्य हे सामाजिक क्रांतीचं राज्य होतं.
सामाजिक क्रांती.
राजकीय गुलामी असेल ती, परंतु सामाजिक विचार, सामाजिक समता, सामाजिक स्वातंत्र्य देण्याचं काम हे इंग्रजांमुळे आपल्याला मिळालेलं आहे. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण त्याचा फायदा ब्राह्मणांनी घेतला, परंतु आपल्याला पण आंबेडकरांचा जन्म 1889 आहे आणि त्यावेळेस देखील इंग्रजांचं राज्य होतं.
89.
समजा इंग्रजांचं राज्य नसतं, पेशव्याचं राज्य असतं तर आंबेडकर हे किती शिकू शकले असते, फॉरेनमध्ये जाऊ शकले असते का? सयाजीराव गायकवाडांनी जी मदत केली, शाहू महाराजांनी मदत केली, ती इंग्रजांच्या राज्यामध्ये केलेली आहे. आणि म्हणून जसं महात्मा फुल्यांचं व्यक्तिमत्व इंग्रज आल्यामुळे झालं, तसं आंबेडकर देखील इंग्रजांच्या राज्यामध्ये निर्माण झाले, नाहीतर आंबेडकर झाले नसते. किंवा पेरियार रामस्वामी. म्हणून जे काही सामाजिक क्रांतिकारी लोक आहे या देशामधले ते निर्माण होण्याला कारण इंग्रजांची सत्ता आहे आणि इंग्रजांची सत्ता आहे म्हणून महात्मा फुले म्हणतात, बळीराजा म्हणतात. इंग्रजी सत्तेला ही बळीराजाची सत्ता आहे, कारण ते आम्हाला न्याय देतात, आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य देतात. अशा प्रकारे महात्मा फुल्यांनी या ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलं. आणि याच्या पुढे सुद्धा भाग आहे बऱ्याचसे, त्यांनी काय काय केलेलं आहे ब्राह्मणांनी ते आपल्याला वाटू शकतो. म्हणून मला असं वाटतं की हा जो महत्त्वाचा भाग आहे गुलामगिरीचा, आपण आजही गुलाम आहोत हे लक्षात ठेवा. तुम्ही स्वतंत्र नाही. तुम्ही नाव ठेवण्याला जर ब्राह्मणात जावं लागत असेल तर तुम्हाला अक्कल नाही, हा त्याचा सिद्ध आहे. म्हणजे तुम्ही स्वतः विचार करू शकता, आम्ही आमच्या सोयीची तारीख ठरवू ही हिंमत लोक करत नाही. मुहूर्त पाहतात ब्राह्मणांना विचारण्यासाठी, नाव ठेवण्यासाठी किंवा लग्नाची तारीख ठरवण्यासाठी. हे सगळं करत असू तर आपण आजही ब्राह्मणांच्या गुलामीमध्ये आहोत, एक मुद्दे होते. आणि आजही आज जी सत्ता दिल्लीमध्ये आहे ती ब्राह्मणांची सत्ता आहे. मोदी हा नॉमिनल आहे, सगळं जी पॉलिसी आहे ती ब्राह्मणांची आहे. म्हणजे त्यांना मनुस्मृती हे संविधानाच्या काही संबंध येत नाही. मनुस्मृतीप्रमाणे ते सगळं करून राहिलेलं आहे. रामाचं मंदिर करणं म्हणजे ब्राह्मणांची सत्ता पक्की करण्याचं आहे. राम हा ब्राह्मण प्रतिपूजक हा रामा, असं रामायणामध्ये, वाल्मिकी रामायणामध्ये रामाचं वर्णन आहे. आपणही रामाच्या मागे लागतो, ब्राह्मण तुम्हाला मागे लावतात, राम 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 करतात लोक आपले. म्हणजे ब्राह्मणांच्या गुलामीमध्ये आहोत हे आपण सिद्ध करतो. तुम्ही राम राम करणं बंद करा. आता आम्ही ते जय सत्य म्हणतो, जय भीम म्हणतो, हे ठीक आहे, परंतु राम राम करणं म्हणजे ब्राह्मणांच्या, आता मी लहानपणी पाहिलं की लोक 4-5 वर्गाचा असेल मी, तर मी लाख लाख वेळा राम राम वयाच्या वया लिहायचे, राम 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 राम.
अजूनही लिहितात, अजूनही लिहिते एकदम.
अरे आणि म्हणजे तुम्ही ते तुम्हाला ते कामी लावतात, त्या लिहिण्यामध्ये काहीच फायदा नाही. तुम्ही काही झालं तरी राम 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 करतात, हे काही संकट आलं तर. म्हणजे तुम्हाला रामाच्या नादी लावण्याचं काम ब्राह्मण करतात. आजही आपण तेच काम करताना आपण गुलामीमध्येच जगतो आहोत. आपण भलेही आपण खाऊन पिऊन बरे असो, परंतु ब्राह्मणांच्या व्यवस्थेमध्ये जगतो आहोत, ब्राह्मणांच्या गुलामीमध्ये, ब्राह्मणांच्या सत्तेमध्ये आपण जगतो आहोत. ब्राह्मण विरोधी काम करणं म्हणजे समतेचं काम आपण करू शकत नाही. जे कोणी समतावादी असतात त्यांना ते दुष्ट म्हणतात, शत्रू म्हणतात. महात्मा फुल्यांना ब्राह्मणांनी शत्रू म्हटलेलं आहे.
की महात्मा फुले हे ब्राह्मणांचे शत्रू आहेत आणि महात्मा फुल्यांनी त्यांच्यावर एवढे उपकार केले की त्या जो ब्राह्मणांच्या बाया गरोदर राहायच्या त्यांच्याच कुटुंबातील काही लोकांकडून त्यांचं बाळंतपण करण्याचं काम महात्मा फुले केलं. ब्राह्मण लोक स्वतःच्या आई बहिणीचं जे काही असं प्रकार होत होते ती जीव द्यायला जात होती, पण ही वाचत नव्हते. महात्मा फुले जीव देणाऱ्या बाईला घरी घरी आणतात आणि तिचं बाळंतपण करतात. हे किती मोठी गोष्ट आहे. ब्राह्मणांच्या डोक्यामध्ये हे नव्हतं का आपली आई बहीण जीव देते आहे आणि हा माणूस आपल्या तिला घेतो आणि घरी बाळंतपण करायला सांगतो. म्हणजे किती मोठं मन आहे. तो चिपळूणकर नावाचा एक ब्राह्मण, कट्टर ब्राह्मणवादी होता, तो बिमार होता. तर त्याला सगळे ब्राह्मणांनी उपचार करून पाहिले, परंतु त्याचं बरं होत नव्हतं. मग घोले नावाचे डॉक्टर महात्मा फुल्यांच्या बरोबर होते, त्यांना मग फुल्यांनी पाठवलं. म्हणजे जा, तो चिपळूणकर आहे, तो आपल्या विचाराचा विरोध असला तरी हरकत नाही, परंतु तू जा आणि त्याला औषध दे. परंतु त्या चिपळूणकरकडे जेव्हा घोले गेले तेव्हा घोले म्हणे हा शूद्र आहे, माझ्या शरीराला हात लावायचा नाही. म्हणजे ब्राह्मण मरण तयार पत्करतात, परंतु शूद्राला हात लावून देणार नाही. शेवटी तो मरतो, यांचं औषध न घेता मरतो. आणि शेवटी त्याला जाळायची वेळ येते तेव्हा सरकार आक्षेप घेते की हा कसा मेला, आत्महत्या केली की काय याने, याचे पुरावे द्या, डॉक्टरचं सर्टिफिकेट आणा. तेव्हा सुद्धा महात्मा फुले म्हणतात, अरे जा, त्याला कोणी सर्टिफिकेट देणार नाही आहे, तू जा, मला माहीत आहे तुझा अपमान त्यांनी केला आहे. परंतु घोले म्हणाले ठीक आहे, तुम्ही म्हणता म्हणून जातो मी, नाही तर माझी इच्छा नाही. म्हणजे ब्राह्मणांना एवढी मदत करून ते ब्राह्मण त्यांना शत्रू म्हणतात. ही किती किती घाण वृत्ती. म्हणून महात्मा फुले ब्राह्मण सत्य शून्य आहेत, सत्यामध्ये झिरो आहे, सत्य ट्रूथ, झिरो ट्रूथ म्हटलं आहे ब्राह्मणांना. हे सत्य बोलत नाही, सगळं खोटं बोलतात. आपण त्यांचं सगळं खरं मानतो.
आपली.
ब्राह्मणांचं जे काही सांगणं आहे ते खोटं आहे, लबाडी आहे, हे आपण चाललं पाहिजे. आपल्या लोकांना आपली हिंमत नाही होत ना ब्राह्मण खोटं बोलतो म्हणण्याची, कारण ग्रंथामध्ये लिहिलं तर आपलं खरं वाटतं आपल्याला, सगळे ग्रंथ लबाडी आहे. चातुर्वर्ण हा लबाडीचा प्रकार आहे. तेव्हा महात्मा फुल्यांची सांगितली गुलामी आज आपण समजून घेतली पाहिजे. आज आपण कसे गुलाम आहोत याचा पण शोध घेतला पाहिजे असं मला वाटतं. मला तुमच्यासमोर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. इथे थांबतो.